नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जमीन मालकांनो आणि आपल्या मातीशी प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या आयुष्याचा आधार आहे. आपली जमीन, आपला हक्क. मित्रांनो, आपली जमीन ही फक्त माती नाही, ती आपली ओळख आहे, आपली संस्कृती आहे, आपल्या पिढ्यांचा वारसा आहे. पण जर या जमिनीवर आपलं नावच सरकारी कागदपत्रांवर नसेल तर बँकेकडून कर्ज मिळणार नाही, जमीन विकता येणार नाही आणि कधी कधी तर आपल्या हक्काची जमीन दुसऱ्याच्या ताब्यात जाऊ शकते. पण घाबरू नका. आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या जमिनीवर हक्क मिळवण्याच्या सोप्या आणि कायदेशीर मार्ग, 7/12 फेरफार आणि जमिनीची मोजणी. हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक मार्गदर्शक आहे. यात मी तुम्हाला प्रत्येक पायरी सोप्या भाषेत समजावणार आहे, गावातल्या खऱ्या कहाण्या सांगणार आहे आणि काही टिप्स सांगणार आहे ज्या तुम्हाला भविष्यात खूप उपयोगी पडतील. तर बांधवांनो, शेवटपर्यंत थांबा आणि आपल्या जमिनीवर आपला हक्क मजबूत करूया. आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा. चला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण शेतकरी आहोत. आपली जमीन ही आपलं जीवन आहे. पण ही जमीन खरंच आपली आहे का? म्हणजे कायदेशीर कागदपत्रांवर आपलं नाव आहे का? जर नसेल तर आपण कितीही मेहनत केली तरीही ती जमीन आपली आहे हे सिद्ध करण्यासाठी कठीण होतं. जमिनीवर हक्क मिळवणं म्हणजे तुमचं नाव सरकारी रेकॉर्डवर येणं. यामुळे तुम्हाला खालील फायदे मिळतात. आर्थिक स्वातंत्र्य, बँकेकडून शेती, बांधकाम किंवा व्यवसायासाठी कर्ज घेता येतं. तसेच कायदेशीर संरक्षण, कुणी तुमची जमीन हिसकवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही कोर्टात लढू शकता. वारसा हक्क, तुमच्या पुढच्या पिढीला तुमची जमीन सुरक्षितपणे मिळेल. मनाची शांती, तुमच्या जमिनीवर कोणताही वाद किंवा संभ्रम राहणार नाही. पण हा हक्क मिळवण्यासाठी तीन गोष्टींची गरज आहे. 1, 7/12 उतारा, तुमच्या जमिनीचा कायदेशीर दस्तऐवज. त्यानंतर 2, फेरफार, तुमचं नाव सरकारी रेकॉर्डवर नोंदवणं. त्यानंतर 3, मोजणी, तुमच्या जमिनीच्या सीमा आणि क्षेत्रफळाची खात्री. चला या तिन्ही गोष्टी एक एक करून समजून घेऊ. जणू आपण गावातल्या चौकात बसून गप्पा मारत आहोत. मित्रांनो, 7/12 उतारा म्हणजे तुमच्या जमिनीचा आत्मा. याला आपण 7/12 म्हणतो. हा एक सरकारी कागद आहे ज्यामध्ये तुमच्या जमिनीची सगळी कहाणी लिहिलेली असते. काय असतं यात? जमिनीचा तपशील, गट नंबर, सर्वे नंबर आणि जमिनीचं क्षेत्रफळ. उदाहरण 2 एकर, 5 एकर. मालकाची माहिती, जमिनीच्या मालकाचं नाव, तुमचं किंवा तुमच्या कुटुंबाचं. तसेच जमिनीचा प्रकार, शेती, बागायती, पडीक किंवा बांधकामासाठी योग्य. त्यानंतर पिकांची नोंद, कोणतं पीक घेतलं, किती क्षेत्रात. त्यानंतर बोजा, जमिनीवर बँकेचं कर्ज, कोर्ट केस किंवा इतर कोणता बोजा आहे का ते. त्यानंतर 7/12 का गरजेचा आहे? हा कागद तुमच्या जमिनीचा आधार आहे. समजा तुम्ही बँकेत गेलात शेतीसाठी कर्ज मागायला, बँकेने विचारलं 7/12 दाखवा.
जर तुमचं नाव त्यावर नसेल तर कर्ज मिळणार नाही किंवा तुम्ही जमीन विकायला गेलात आणि खरेदीदारानं सातबारा मागितला तर काय करणार? म्हणूनच हा कागद नेहमी तपासून ठेवा. त्यानंतर सातबारा कसा मिळवायचा? 1. गावातून मिळवणं. तुमच्या गावाच्या तलाठी कार्यालयात जा. तलाठ्याला तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर किंवा गट नंबर सांगा. तो तुम्हाला सातबाराची प्रत देईल. यासाठी 20 ते 50 रुपये शुल्क लागू शकतं. त्यानंतर दुसरे म्हणजे ऑनलाईन मिळवणे. आता सगळं डिजिटल झालंय मित्रांनो. महाभूमी या वेबसाईटवर जा. तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. त्यानंतर सर्वे नंबर टाकून सातबारा डाउनलोड करा. डिजिटल स्वाक्षरीसह हवं असेल तर 15 ते 30 रुपये शुल्क आहे. कहाणी सांगते. गावातला रघु एकदा जमीन विकायला गेला. खरेदीदाराने सातबारा मागितला, पण रघुच्या सातबारावर त्याच्या वडिलांचं नाव होतं, त्यामुळे डील रद्द झाली. मित्रांनो, असं तुमच्याबरोबर होऊ देऊ नका. सातबारा नेहमी तपासा आणि तुमचं नाव आहे की नाही हे तपासा. सातबारा घेताना त्यावर कर्ज किंवा कोर्ट केसची नोंद आहे का हे तपासा. जर असेल तर ती समस्या आधी सोडवा. आता आपण बोलूया फेरफारबद्दल. मित्रांनो, फेरफार म्हणजे तुमच्या जमिनीच्या मालकीत झालेल्या बदलाची सरकारी नोंद. समजा तुम्ही जमीन खरेदी केली किंवा वडिलोपार्जित जमीन मिळाली किंवा कुणी भेट म्हणून दिली तर तुमचं नाव सातबाऱ्यावर येण्यासाठी फेरफार नोंदवावं लागतं. फेरफार का गरजेचं आहे? तुमचं नाव सातबाऱ्यावर नसेल तर तुम्ही त्या जमिनीचे कायदेशीर मालक नाही. याशिवाय तुम्ही कर्ज घेऊ शकत नाही, जमीन विकू शकत नाही किंवा सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकत नाही. फेरफार नोंदवलं की तुमचा हक्क कायमचा मजबूत होतो. फेरफार कसा नोंदवायचा? चला ही प्रक्रिया सोप्या भाषेत समजून घेऊया. 1. कागदपत्र तयार करा. खरेदी खत जर तुम्ही जमीन खरेदी केली असेल, वारसा हक्क प्रमाणपत्र जर वडिलोपार्जित जमीन असेल, तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड आणि सातबाराची जुनी प्रत, स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क भरल्याचा पुरावा. त्यानंतर तलाठी कार्यालयात अर्ज करावा लागतो. तुमच्या गावाच्या तलाठी कार्यालयात जा, फेरफार अर्ज करा. यात जमिनीचा सर्वे नंबर, गट नंबर किंवा मालकीचा पुरावा जोडा. अर्जासोबत खरेदी खताची प्रत आणि एक इतर कागदपत्र द्या. त्यानंतर तपासणी आणि नोंद. तलाठी तुमच्या कागदपत्रांची तपासणी करेल. साधारण 30 ते 60 दिवसात तुमचं नाव सातबाऱ्यावर नोंदवलं जाईल. तुम्ही महाभूमी पोर्टलवर अर्जाचा स्टेटस तपासू शकता. आमच्या गावातल्या लक्ष्मीने तिच्या वडिलांकडून 5 एकर जमीन मिळाली, पण सातबारावर तिचं नाव नव्हतं. तिने तलाठी कार्यालयात वारसा हक्क प्रमाणपत्र आणि मृत्यू प्रमाणपत्र देऊन फेरफार नोंदवला. 2 महिन्यात तिचं नाव सातबाऱ्यावर आलं आणि तिला शेतीसाठी कर्ज मिळालं. महत्त्वाची टीप म्हणजे जमीन खरेदी केल्यावर 3 महिन्यात फेरफार अर्ज करा, नाहीतर दंड लागू शकतो. जर तलाठी उशीर करत असेल तर तहसीलदार किंवा जिल्हा अधिकारी कार्यालयात तक्रार करा.
मित्रांनो, आता आपण बोलूया जमिनीच्या मोजणीबद्दल. गावात बऱ्याचदा शेजारच्यांशी सीमावरून भांडण होतात, नाही का? हा माझा डव आहे, नाही हा माझा, अशी भांडणं टाळण्यासाठी मोजणी आहे. मोजणी म्हणजे तुमच्या जमिनीच्या सीमा आणि क्षेत्रफळाची सरकारी तपासणी मोजणी. ही मोजणी का गरजेची आहे? तुमच्या जमिनीचं खरं क्षेत्रफळ कळतं, सीमांचा नकाशा तयार होतो, ज्यामुळे वाद टाळता येतात. जमीन विकताना, बांधकाम करताना किंवा सरकारी प्रकल्पांसाठी हा नकाशा उपयोगी पडतो. मोजणी कशी करायची? 1. अर्ज करा. तुमच्या तालुक्याच्या भूमी अभिलेख कार्यालयात जा, मोजणीचा अर्ज भरा. यासाठी 7/12, खरेदी खत आणि शुल्क 500 ते 2000 रुपये द्यावे लागते. त्यानंतर मोजणी प्रक्रिया. भूमी अभिलेख विभागाचे कर्मचारी तुमच्या जमिनीवर येतील. ते GPS उपकरणं, थिओडोलाइट किंवा इतर साधनांची मोजणी करतील. मोजणीनंतर तुम्हाला जमिनीचा अधिकृत नकाशा मिळेल. ऑनलाईन सुविधा. काही ठिकाणी तुम्ही महाभूमी पोर्टलवर मोजणीचा अर्ज करू शकता. यासाठी डिजिटल कागदपत्र अपलोड करावी लागतील. महत्त्वाची टीप म्हणजे मोजणी दर 10 ते 15 वर्षांनी करा, विशेषतः जर तुमच्या जमिनीच्या सीमाबाबत शंका असेल आणि मोजणी करताना स्वतः किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी हजर राहा. मित्रांनो, गावात जमिनीच्या हक्काबाबत अनेक समस्या येतात. चला काही सामान्य प्रश्न आणि त्यांचे उपाय पाहूया. 1. 7/12वर चुकीचं नाव आहे, काय करू? तलाठी कार्यालयात जा आणि खरेदी खत किंवा वारसा हक्क प्रमाणपत्र देऊन फेरफार नोंदवा. गरज पडल्यास वकिलाचा सल्ला घ्या. त्यानंतर दुसरा प्रश्न, जमिनीवर कर्जाची नोंद आहे, ती कशी हटवायची? बँकेकडून NOC म्हणजेच नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घ्या आणि तलाठ्याला द्या. त्यानंतर कर्जाची नोंद हटवली जाईल. त्यानंतर तिसरा प्रश्न, शेजारच्यांशी सीमावाद आहे, काय करू? भूमी अभिलेख कार्यालयात जा, मोजणीचा अर्ज करा आणि अधिकृत नकाशाने वाद मिटेल. त्यानंतर तलाठी फेरफार नोंदवत नाही तर काय करू? तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार करा. ऑनलाईन तक्रार नोंदवण्याची सुविधाही उपलब्ध आहे. एका गावातल्या सूर्याने जमीन खरेदी केली, पण तलाठ्याने फेरफार नोंदवला नाही. त्याने तहसीलदारांकडे तक्रार केली आणि एका महिन्यातच त्यांचं नाव सातबाऱ्यावर आलं. मित्रांनो, आपली जमीन ही आपली शक्ती आहे, पण ती शक्ती टिकवण्यासाठी थोडी काळजी घ्यावी तर लागेलच. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कागदपत्र सुरक्षित ठेवा. 7/12, फेरफार आणि मोजणी नकाशाच्या डिजिटल आणि फिजिकल प्रती ठेवा. जमीन खरेदीपूर्वी तपासणी म्हणजे 7/12वर कर्ज, कोर्ट केस किंवा इतर बोजा आहे का हे तपासा. वकिलाचा सल्ला. जटिल प्रकरणांमध्ये, उदाहरण वारसा हक्क वाद, वकिलाची मदत घ्या. ऑनलाईन सावधगिरी. फक्त अधिकृत वेबसाईट्स, उदाहरण mahabhumiabhilekh.government.in वापरा.
वेळेत कारवाई. जमीन खरेदी केल्यावर 3 महिन्यात फेरफार अर्ज करा. जागरूक रहा. गावातल्या सरकारी योजनांबद्दल माहिती ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्यांचा लाभ मिळेल. त्यानंतर महत्त्वाचं मित्रांनो, आपली जमीन ही आपल्या मेहनतीचं फळ आहे. ती आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी जपली पाहिजे. आजच पाऊल उचला, तुमच्या जमिनीवर तुमचा हक्क मिळवा आणि तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करा. माझ्या शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला 7/12, फेरफार आणि मोजणीबद्दल सगळं कळलं असेल. तुम्हाला जमिनीवर तुमचा हक्क मिळवणं ही तुमची जबाबदारी आहे आणि ती तुम्ही नक्की पूर्ण कराल, मला खात्री आहे. ही माहिती तुमच्या गावातल्या मित्र नातेवाईकांशी शेअर करा, जेणेकरून प्रत्येकजण आपल्या जमिनीवर हक्क मिळवू शकेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू